नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये फार्मसी कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. गुरुदास शिक्षण संस्था कॉलेजचे नाव दिले आहे. फार्मसी कॉलेजचे नाव तारिणी कॉलेज ऑफ फार्मसी. ॲड्रेस दिला आहे सावरकर नगर, opposite Orange City Hospital, Khamla Road, Jupiter School, Nagpur 440015. Affiliated to MSBTE, approved by PCI, recognise by Government of Maharashtra. Email address, website, संकेतस्थळ दिले आहे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. DTE college कोडसुद्धा दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Application from eligible candidates are invited for the following post. खालील रिक्त पदांकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सिरियल नंबर 1, पोस्ट, पदाचे नाव प्रिन्सिपल, प्राचार्य या पदाची भरती करण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता M.Pharm, PhD, Master of Pharmacy, त्याचबरोबर PhD, Doctor of Philosophy आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पोस्ट, पदाचे नाव Lecturer, व्याख्याता. Qualification M.Pharm, Master of Pharmacy. Lecturer या पदाच्या, व्याख्याता या पदाच्या एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पदाचे नाव लॅब टेक्निशियन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. Qualification D.Pharm, Diploma in Pharmacy. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. लॅबोरेटरी टेक्निशियनच्या या ठिकाणी तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 4, पदाचे नाव अकाउंटंट. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BCom, Bachelor of Commerce. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पदाचे नाव लायब्ररियन, ग्रंथपाल. Qualification M.Lib/B.Lib. Librarian या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे एम लिब चालेल, Master of Librarian oblique B.Lib, Bachelor of Librarian ही शैक्षणिक पात्रता आहे लायब्ररियन, ग्रंथपाल या पदासाठी. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे ग्रंथपाल या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना, नोट 1, मुद्दा क्रमांक 1. Eligible candidate should appear for walk in interview with biodata, relevant certificate oblique original mark list and duly attested photo copies on dated 28 October 2025, time 11:30 AM. Address: opposite Orange City Hospital, Khamla Road, Jupiter School, Nagpur. तर मित्रांनो, या ठिकाणी पात्र उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीला हजर राहत असताना उमेदवारांकडे बायोडाटा, संबंधित सर्टिफिकेट, प्रमाणपत्रे oblique original mark list, original मूळ कागदपत्रेसुद्धा असायला पाहिजे आणि ड्युली अटेस्टेड फोटो कॉपीज, सर्वच शैक्षणिक कागदपत्राच्या अटेस्टेड कॉपीज असल्या पाहिजे आणि मुलाखतीला प्रेझेंट राहायचं आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 28 ऑक्टोंबर 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 11:30 वाजता आणि ॲड्रेस, पत्ता दिला आहे opposite orange city hospital, Khamla road, Jupiter school, Nagpur. तर या ठिकाणी ज्युपिटर स्कूल, नागपूर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. मुद्दा क्रमांक 2, qualification as per Government of Maharashtra and MSBTE norms. शैक्षणिक पात्रता ही Government of Maharashtra and MSBTEच्या नियमानुसार राहील. मुद्दा क्रमांक 3, TA not provided for interview. मुलाखतीकरिता येणाऱ्या उमेदवारांना TA दिल्या जाणार नाही, भत्ता दिला जाणार नाही. कॉन्टॅक्ट नंबर, पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9373109187. दुसरा संपर्क क्रमांक 9822931777 आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे 9309774750. चेअरमॅन, गुरुदास शिक्षण संस्था. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.